हां विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण N M M S exam वर्ग आठवी मॅक म्हणजे मेंटल ॲबिलिटी टेस्ट, बौद्धिक क्षमता चाचणी, प्रकरण पस्तीस, बैठक व्यवस्था आसन व्यवस्था हे आपण प्रकरण समजून घेणार आहोत. या प्रकरणावर दरवर्षी एक किंवा दोन मार्काचे प्रश्न हे ठरलेले असतात आणि अत्यंत सोपं असं हे प्रकरण आहे. आता आपण एक दोन उदाहरणं घेऊया. प्रश्न क्रमांक एक ते दोन सूचना. सात मुले एकमेकांकडे तोंड करून वर्तुळाकार उभी आहे. एच्या उजवीकडे दोन मुले सोडून बी उभा आहे. बीच्या डावीकडे चार मुले सोडून सी उभा आहे. सी हा डी आणि एफ च्या मध्ये उभा आहे. एफ च्या बाजूलाच बी उभा आहे. ई आणि जी एकमेकांच्या जवळ उभे आहे. ई हा ए च्या उजवीकडे त्याच्याजवळ उभा आहे. तर तर हा प्रश्न दोन हजार अकरा बारा मध्ये दोन मार्कासाठी विचारला होता. पहिला प्रश्न आहे, बी च्या डावीकडे लगेच कोण उभा आहे? पर्याय आहे ए, जी, एफ आणि ई. आणि दुसरा आहे डी च्या उजवीकडे कोण उभा आहे? ए, ई, सी आणि एफ. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, आपल्याला प्रथम आता डावा आणि उजवा हे समजून घ्यावे लागेल. प्रकरण आठ अक्षरमालेवर आधारित प्रश्न, प्रकरण बत्तीस दिशावरील प्रश्न आणि प्रकरण चौतीस रांगेतील स्थान. यामध्ये आपण पाहिला होता डावी डावा आणि हा उजवा, हा डावा, हा डावा आणि हा उजवा, हा डावा आणि हा उजवा. आणि प्रकरण बैठक व्यवस्थामध्ये आपण बैठक व्यवस्थामध्ये आपण पाहणार आहोत हा उजवा आणि हा डावा, हा उजवा आणि हा डावा. हा फक्त फरक समजून घ्या. या तीन प्रकरणामध्ये डावा आणि हा उजवा आणि या प्रकरणामध्ये हा उजवा आणि हा डावा.
आता जी माहिती दिलेली आहे त्या माहितीवरून आपल्याला आकृती काढायची. दिलेल्या माहितीनुसार आकृती काढायची. हम्म आता वर्तुळाकार दिलाय, सात मुले एकमेकांकडे तोंड करून वर्तुळाकार उभी आहे. अशा प्रकारे वर्तुळ काढायचं, हे वर्तुळ केंद्र आणि सात मुले अशा प्रकारे अशा प्रकारे वर्तुळ आहे आणि इथे अशा प्रकारे उभा आहे मुलगा. हा याचा उजवा हात आहे आणि हा याचा डावा हात आहे. उजवा आणि हा डावा, म्हणजे इकडून येईल उजवीकडे आणि इकडने येईल डावीकडे. हम्म आता पहा, ए च्या उजवीकडे दोन मुले सोडून बी उभा आहे. आता आपण इथे ए घेऊया, आपण ए घेऊया आपण ए च्या उजवीकडे, आता उजवीकडे म्हणजे इकडे दोन मुले सोडून एक दोन, ए च्या उजवीकडे दोन मुले सोडून बी उभा आहे, म्हणजे इथे येईल बी. पहा, ए च्या उजवीकडे एक दोन मुले सोडून बी उभा आहे. आता दुसरं वाक्य पहा, बी च्या डावीकडे चार मुले सोडून सी उभा आहे. आता बी च्या बी च्या डावीकडे, आता हे झालं डावीकडे आणि हे झालं उजवीकडे. बी च्या डावीकडे एक दोन तीन चार, चार मुले सोडून सी उभा आहे, इथे येईल सी. सी हा डी आणि एफ च्या मध्ये उभा आहे. आता सी हा डी आणि एफ च्या मध्ये उभा आहे आणि एफ च्या बाजूलाच बी आहे. पहा, एफ च्या बाजूलाच बी आहे आणि ई आणि जी एकमेकांच्या जवळ उभे आहेत. पहा, आता आता राहिले कोणते? ई आणि जी. ई आणि जी एकमेकांच्या जवळ उभे आहेत आणि ई हा ए च्या उजवीकडे आहे. ई हा ए च्या उजवीकडे आहे, म्हणजे हा जो आहे ई हा ए च्या उजवीकडे आहे. आता राहिला कोणता मग? जी. राहिला कोणता? जी. तर अशा प्रकारे प्रथम आकृती दिलेल्या माहितीनुसार तयार करून घ्यायची. आता पहा पहिला प्रश्न, बीच्या डावीकडे लगेच कोण उभा आहे? आता पहा, बीच्या डावीकडे, हा झाला डावीकडे, बीच्या डावीकडे पहा, बीच्या डावीकडे, हा झाला उजवीकडे, हा झाला डावीकडे, बीच्या डावीकडे कोण उभा आहे? जी. मग उत्तर येईल बीच्या डावीकडे, बीच्या डावीकडे जी उभा आहे. हम्म. जी म्हणजे पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन. हा दुसरा प्रश्न पहा, डी च्या उजवीकडे कोण उभा आहे? आता पहा, डी हा झाला डावीकडे आणि हा झाला उजवीकडे, तर सांगा मग डी च्या उजवीकडे कोण उभा आहे? ए. डी च्या उजवीकडे कोण उभा आहे? हा उजवीकडे, डी च्या उजवीकडे ए उभा आहे. डी च्या उजवीकडे, डी च्या उजवीकडे ए उभा आहे, म्हणजे कोणतं येईल? पर्याय क्रमांक एक.